तरी पण आम्ही शेतकरी ह्याच्यामध्ये लॉसमध्ये का एवढी मागणी असताना आज केंद्र भारत केंद्र सरकारने जी गाईडलाईन लागू केली आहे ती गाईडलाईन लागू राज्य सरकार अंमलात आणत नाहीये. poultry व्यवसाय कोणी करीत नाही, ह्याच्यामध्ये फक्त लिमिटेड आहे. लाखो लाखो अडचणी poultry शेतकऱ्यांना. जे तुम्ही chicken खाता म्हणजे जे आपले जे ग्राहक ग्राहक आहेत ते chicken खातात, ते कोणत्या प्रतीचं chicken खातात? सर्वांना एक chicken खायचं कसं ओळखायचं कसं एक सिंपल सिस्टिक आहे. poultry चं व्यवसाय पाहिला तर आज लाखो लाखो अडचणी poultry शेतकऱ्यांना. पहिला मुद्दा आज जर आमची जी फसवणूक केली जाते कंपन्यांच्या मार्फत ते म्हणजे आज केंद्र भारत केंद्र सरकारने जी गाईडलाईन लागू केली आहे ती गाईडलाईन लागू राज्य सरकार अंमलात आणत नाहीये. आज हा हा जो जी आर काढून केंद्राने जो हा जो जी आर काढला आहे साधारणपणे ह्या ह्या गोष्टीला आज चार ते पाच वर्ष झाले आहे. आम्हाला ह्याचा एकच सर्व महाराष्ट्रातील नऊ लाख शेतकऱ्यांना हा एकच प्रश्न पडलेला आहे की हे हे हा जो केंद्राने जी आर काढलेला आहे हा अंमलात कधी आणणार? कंपन्याला जर शंभर रुपये जर प्रॉफिट होणार असेल तर त्यातली पंचवीस टक्के रक्कम ही शेतकऱ्यांना द्यायची असते. पण आज महाराष्ट्रातल्या ज्या मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत म्हणजे आज आपल्या भारत देशामध्ये सगळ्यात जागतिक लेवलची आशिया खंडातली एक नंबरची कंपनी, ती कंपनी सुद्धा शेतकऱ्यांकडे आज डोळे झाक करते. तो ती कंपनी जी आर का अंमलात आणत नाही? किंवा महाराष्ट्रात आज ब्याण्णव ते आठ अठ्ठ्याण्णवच्या आसपास शंभरच्या आसपास कंपन्या आहेत. ह्या कंपन्यांनी कुठेही शेतकऱ्यांना त्या जी आरची अंमलबजावणी केली नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज आपला महाराष्ट्रातला लाखो शेतकरी हा इंग्लिश वाचू शकत नाहीये, म्हणजे हा सर्वसामान्य कुटुंबातला आहे. आज विदर्भ, मराठवाडा ती तिकडले शेतकरी हे संपूर्ण म्हणजे थोडक्यात न शिकलेले आहेत आणि जी शिकलेली पोरं ते आज बाहेर राहतात. मग हा धंदा कोण करतं? ज्याच्याकडं एक एकर दोन एकर शेती आहे तो तो शेतकरी हा poultry व्यवसाय पडतो. मग आज तो जी ह्यांनी कंपन्यांनी जे हे बनवलंय, अग्रीमेंट बनवलंय ते संपूर्ण टोटल इंग्लिशमध्ये. त्याच्यात असे काही शब्द आहेत की एखादा पीएचडी झालेला सुद्धा त्या व्यक्तीला सुद्धा कळू शकत नाही की त्या शब्दाचा अर्थ कोणता कोणता, कारण इंग्लिशचे असे शब्द आहेत काय एका शब्दाचे दहा मिनिंग होऊ शकतात. मग जरी समजा उद्या तो एखाद्या तो शेतकरी जरी ह्याच्यामध्ये गेला, कोर्टामध्ये गेला तर त्या शब्दाचं मिनिंग काय, म्हणजे अशा इथपर्यंत त्या अग्रीमेंटमध्ये फसवणूक केलेली आहे. हा एक हा एक सगळ्या सर्वात मोठा मुद्दा आहे. आणि केंद्राची गाईडलाईन आम्हाला कंपन्यांचा फुकटचा एकही रुपया नकोय, आम्हाला शेतकऱ्यांना फक्त आमच्या कष्टाचे पैसे मिळावे हीच आम आमची कंपन्यांना आणि राज्य सरकारला मागणी. जो केंद्र सरकारने जो हे दिलाय, जी आर दिलाय त्याची फक्त अंमलबजावणी करण्यात यावी. दुसरा एक महत्वाचा मुद्दा, आज आज आपण पाहतो की आज आम्हाला पुणे जवळ आहे, मुंबई जवळ आहे. आज जे poultry चं जे chicken लागतं आज दररोज पुण्या पुण्यासारख्या शहराला वीस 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 लाख किलो अशी आज एका दिवसाची ही काय म्हणतात त्यांना एक लोकांना खाण्यासाठी chicken लागतं. मुंबईला चाळीस चाळीस लाख किलो chicken लागतं. म्हणजे ह्या कोंबड्यांची संख्या साधारणपणे लाखोच्या घरात आहे. मग ही हे जर असताना म्हणजे तरी पण आम्ही शेतकरी ह्याच्यामध्ये लॉसमध्ये का एवढी मागणी असताना, आणि हा कोणी poultry व्यवसाय कोणी करीत नाही, ह्याच्यामध्ये फक्त लिमिटेड आहे. साधारणपणे तुम्ही जर पाहिलं म्हणजे प्रत्येक गावात त्या प्रत्येक गावामध्ये एक पाच ते दहा शेतकरी poultry व्यवसाय करणारे सापडतील, इतर शेतकरी तुम्हाला सापडणार नाहीये. तर ही मागणी आणि ह्याच्या मागचं हा मुद्दा सांगण्याच्या मागचं एक सगळ्यात मोठं कारण आहे की जी जे तुम्ही chicken खाता, म्हणजे जे आपले जे ग्राहक ग्राहक आहेत ते chicken खातात, ते कोणत्या प्रतीचं chicken खातात. म्हणजे आज नागपूर प्रयोगशाळेचा निकाल आहे, अहवाल दिला त्यांनी की हे chicken खाताना फक्त बावीसशे ते तेवीसशे च्या आतमध्येच खायचं असतं. तुम्ही जर चोवीसशेच्या पुढे गेलं की त्याच्यातले त्या chicken मधले प्रोटीन कमी होतात, त्यातली जी एनर्जी मिळणार आहे ती सर्व कमी होते. म्हणजे थोडक्यात तुम्हाला ते बेचव लागतं. तुम्हाला सर्वांना एक chicken खायचं कसं ओळखायचं कसं, एक सिम्पल सिस्टिक आहे. ज्यावेळेस तुम्ही chicken शिजवता त्यावेळेस तुम्हाला आपण पेढा कसा खातो त्यावेळेस आपण ताटामध्ये त्या घासामध्ये जर आपण ते chicken ज्यावेळेस घास घेतो त्यावेळेस ओढतो त्यावेळेस काय काय chicken असं पेड्यावानी फुटतं आणि काय काय ज्यावेळेस आपण खातो त्यावेळेस ते ज्यावेळेस चिकनचा घास ओढतो त्यावेळेस त्याच्यामधून धागे निघतात. मग ते धागे निघलेले चिकनचे जे खातात ते तुमची पंचवीसच्या पुढची साईज खातात, म्हणजे ते साडेतीन किलोच्या आसपास ते chicken असतं. म्हणजे त्या chicken मध्ये तुम्ही आज तुम्ही पैसे देताय ग्राहक म्हणून, तुमची पण एक जबाबदारी ग्राहकांची पण की तुम्हाला चांगल्या पद्धतीचं, कारण तुम्ही पैसे मोजताय. आज दोनशे ऐंशी ते तीनशे रुपये किलो chicken आहे आणि जे तुम्ही पॅकिंग मधलं जे chicken खाताय जे मोठी लोक त्यांना पण हेच chicken खायला मिळतंय. असं नाहीये की त्यांना वेगळं ह्यांना वेगळं, पण आज हा ग्राहक जागरूक झाला पाहिजे. का तर त्यांनी मागणी केली पाहिजे दुकानदाराला की आम्हाला ते बावीसशे ग्रॅमचंच chicken खाण्यासाठी मिळावं. त्याच्यामुळे तुमच्या घरातल्या लहान लहान छोट्या मुलांचं आरोग्य चांगलं राहील. जे कोण आजारी असतो आपण त्याला खास chicken त्यासाठीच आणतो, त्याची हेल्थ सुधारावं म्हणून. जर तुम्ही जर ते पंचवीसशे च्या साईजच्या पुढचं जर chicken खाल्लं तर ते ते तुम्हाला त्याच्यामधून एनर्जी काय प्रोटीन मिळतं ते शून्य टक्केच मिळणार आहे. तर माझी सर्वांना महाराष्ट्राच्या संपूर्ण ग्राहकांना विनंती की त्यांनी त्यांच्या दुकानदाराकडे कमीत कमी बावीसशेच्या साईजचीच कोंबडी कट करून मागावी.